नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की चिलिंग जर बागामध्ये आले असेल किंवा चिलिंग येऊ नये ह्याच्यासाठी शेतकऱ्यांना पडलेलं ह्या मागच्या 8-10 दिवसापासून थंडी जशी वाढली का तशी लोकांच्या म्हणजे बागांमध्ये चिलिंग घुसायला लागली आणि एक्सपोर्टला चिलिंगचं माल रिजेक्ट होत आहेत. तर चिलिंग येऊ नये ह्याच्यासाठी स्प्रे असा विषय मी तुम्हाला सांगणार आहे की आपण नॉर्मली बागामध्ये बुरशीनाशक, कीटकनाशक तर घेतोच, म्हणजे कशासाठी घडावरती फवारणी तुम्ही मागं बघू शकता, आपला फवारणी चालू आहे, तिथं फवारणी करतोय गडी. तर विषय कसा आहे माहिती आहे का मित्रांनो, की आपल्याला बागेमध्ये चिलिंग येऊ नये ह्याच्यासाठी स्प्रे हा विषय मी आज घेऊन आलेला आहे तुमच्या सगळ्यांसाठी. कारण मला 2-3 फोनसुद्धा आलं की सर असं असं 10% 5% दिसायला लागली चिलिंग आपल्या बागेमध्ये, काय करावं लागेल, ह्याला काय उपचार आहे, कसं कसं काय सिस्टीम आहे, तुम्ही त्या दिवशी म्हणला होता की स्प्रे घेऊ नका. तर आज मला सांगायचं आहे काय माहिती आहे का, गळावरती आपण थोडक्यात ॲमेस्टार कॉन्फिडार असं जी स्प्रे घेतोय का, ह्या स्प्रेने सुद्धा चिलिंग येते मित्रांनो. आता तुम्ही म्हणता ती कशी येते, तर विषय काय माहिती आहे का, संध्याकाळी आपण ज्यावेळेस बागेमध्ये थोडक्यात पूर्ण थंडी पडते आणि गड्याचं कामाचा येणाऱ्या फवारणी करणाऱ्या माणसांचं धोरण काय असतं माहिती आहे का, सकाळनं लवकर यायचं आणि स्प्रे देऊन जायचं. तर मित्रांनो हा विषय लय डीप आहे, ह्याचा अभ्यास म्हणजे कसा आहे माहिती आहे का, आपण जर बघितलं का तर आता आपल्या जवळपास किती वाजलेत माहिती आहे का, 2 वाजले ते, आणि 2 वाजता आपण स्प्रे घेतो ह्याचं कारण आहे. आता हे तुम्ही माल बघू शकता, आता ह्या मालाचं टेम्परेचर आहे ते नॉर्मल झालेलं आहे. आपण जर ही सकाळी आलो तर ही सगळी केळं फ्रीज असल्यासारखी, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवल्यासारखी गार असते ती, ही इतकी थंड असते. तुम्ही सकाळ बागेमध्ये जाऊन तुमच्या चेक करू शकता की आपण जर सकाळी 6 वाजता आलो, 7 वाजता, तर ही केळं फ्रीजमध्ये ठेवल्यासारखी असते. तर मग ही जी थोडक्यात फ्रीज झालेली जी केळं आहेत का, ह्याच्यावरती ज्यावेळेस पाण्याचा स्प्रे होतो तर त्याच्यावरती पाण्याचा स्प्रे झाला का, म्हणजे आपण ज्यावेळेस स्प्रे घेतोय त्यावेळेस पाणी घेतोय, मग ही पाण्याचं टिपकं ह्याच्यावरती पडलं आणि ती जी माल आहे तो पहिला फ्रीज आहे, त्याच्यामुळं जी ती पाणी आहे का त्या बागेच्या आतमध्ये, त्या केळाच्या आतमध्ये जातं आणि त्याच्यामुळं सुद्धा तुमच्या बागेवरती चिलिंग येऊ शकते मित्रांनो. तर चिलिंग येऊ नये ह्याच्यासाठी स्प्रे नाही, पण स्प्रे घेण्याचं टायमिंग योग्य पाहिजे. तुम्हाला दुपारी 12च्या पुढं स्प्रे घ्यायचा आहे हिवाळ्याच्या काळामध्ये. तुम्ही जर का सकाळ सकाळ घडी येतोय आणि ही येतोय म्हणून स्प्रे घेत बसाल, वाट लागत. चिलिंग नसली तरी तुमच्या बागावर चिलिंग येणार. तुम्ही म्हणसाल मी बुरशीनाशक कीटकनाशक घेतलं, ॲमेस्टार कॉम्प्युटर घेतलं, ॲमेस्टार टॉप घेतलं, टिप्सी घेतलं, लॉंगबेरी घेतलं, काय तुम्ही लाख कुठलंही औषध घेतलं का, ट्राय कलर घेतलं, ट्राय कलरने तर काहीच होत नाही वगैरे वगैरे असं तुम्ही म्हणसाल, तर ॲक्च्युली तसं नाही होणार आहे. तुमच्या बागेवरती तुम्ही सकाळी पहाटेचे औषध फवारलं 6 वाजता, 7 वाजता, 8 वाजता, 9 वाजता, केळं गार आहे ते एकदम त्या स्प्रेमध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यावर पाणी वरलं तर ते त्या चिलिंगमध्ये रूपांतर होते. तर असंच माहितीचं व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो फॉलो करा, सबस्क्राईब करा. यूट्यूबला बघत असलं तर सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा, इंस्टाला फॉलो करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.